Karnjepul मैदानात तेजा दाखल झाला आहे. अं, दादा काय सांगाल, काय नाव आपलं?
माझं स्वप्नील ताटे.
कुठून आलाय?
बांबोडे.
बांबोडे. कुणावर पळणार आहे आज तेजा काय?
नाना पिसेंच्या शिरप्याबरोबर.
बरं, कसं आहे मैदान आजचं?
चांगला आहे मैदान.
बरं, तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
तर मित्रांनो, अं, समीर भाई यांचा माणिकसुद्धा Karnjepul मैदानात दाखल झाला आहे, आपण पाहू शकता. आता Karnjepul मैदानात दाखल झाला आहे. समीर भाई कधी निघाला होता काय?
अं, तीन वाजता निघालो.
तीन वाजता निघाला होता.
हा.
कसं काय आजचं मैदान कसं वाटतंय?
मैदान काय चांगलं आहे, गाड्या बिड्या उभारायला जागा व्यवस्थित आहे, चाकोऱ्या चांगली आहे त्या.
बर, आज अं, मानक्याचं नियोजन कसं काय केलंय काय?
आज अं, माणिकन फाजीलराव आहे.
फाजीलराव आहे. बरं, आजच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद. पहिलाच बादशाह कुठून आलाय?
बादशाह. मावळ आमचे.
मावळ. मैदान बघितलं का नाही?
बघितलं, चांगले.
कसं वाटतंय? चांगलं आहे. कुणा बरं आहे आज पायरा?
आमच्या इकडचं लक्ष म्हणून.
बरं, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. दादा नमस्कार.
बैल शनी शिंग नमस्कार.
कुठून आलाय काय?
शनी शिंगणापूर.
शनी शिंगणापूरवरून आलाय.
हां.
कधी निघाला होता?
अं, रात्री दहा वाजता निघालो होतो.
दहा वाजता निघाला होता.
हां.
कोणता बैल आणलाय आज?
मिल्खा आणि सुंदर.
मिल्खा आणि सुंदर.
हम्म.
आज काय जोडी पळणार आहे काय?
हां.
कसं काय वाटतं नियोजन आज काय?
नियोजन परफेक्ट आहे आमचा घरचाच.
घरचाच आज.
हम्म.
बरं, आणि मैदान बघितलं का नाही आज?
नाही, मैदान आता जायचे बघायला.
बरं, नक्कीच तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. तर मित्रांनो बघू शकता मिल्खा आणि सुंदर ही घरचा साज आलाय आज या मैदानात, करंजे पुलच्या मैदानात. दादा, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अ, किरण देसाई.
अं, काय कधी निघाला, कुठून आलाय आपण?
कराडवरून आलोय.
कराडवरून आलाय.
हो, सकाळी निघालोय तीन वाजता.
कधी निघाला होता? कोणती बैल आणत आज?
अ, नेर्लेकरांचा दबंग आहे, पलीकडचा आणेकरांचा चंदर.
हां, आणि पलीकडचा दोघं जोडी पळणार आहे काय आज?
हो, आज संकट पाहणार आहे.
गट निघाला का नाही?
नाही, अजून आत्ताशी आलोय.
बरं चालेल. म्हणजे गटाचा नंबर कळाला का नाही म्हटलं?
हो, का आलाय वीस मध्ये.
वीसमध्ये आहे का?
हो हो, आलोय, फाटी फिरून आलोय.
मैदान कसं वाटतं, बघितलं का मैदान? बरं, कसं वाटते?
चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
हो हो हो, धन्यवाद.
नक्कीच तुम्हाला आजच्या मैदानाच्या शुभेच्छा. काय नाव आहे तुझं?
माझं नाव गौरव बडे.
कुठून आलाय?
अ, आम्ही अहमदनगरवरून.
अहमदनगरवरून.
हा, आम्ही रात्री निघालो होतो.
कधी निघाला होता? रात्री निघाला होता. कोणता बैल आणलाय आज?
आज हे काय सोने.
सोन्या.
हो,
कसं काय नियोजन आहे सोन्याचं आज?
नियोजन आहे की चांगलं.
चांगलं आहे.
हा, गट सत्तावीसमध्ये नववे फाटे.
गट किती आहे काय? बरं, मैदान बघितलं का?
हा, मैदान जाऊन आलो.
चांगलं आहे ना?
हा, एकदम.
बरं, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय आपण?
मी मावळ.
मावळ. कुणाला आणले आज?
सरदार.
सरदार. कसं काय नियोजन आहे सरदारचं?
सरदारन सोने. सचिन भाई, सचिन भैया जाधववाला.
सोन्या. कोणता? बरं, तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.